ही कल्याणशी 6 पदरी रस्त्यावरील 29 मजली टोलेजंग इमारत आहे. इमारतीच्या उंचीचा एक निकष हा रस्त्यांच्या रुंदीवरून पण ठरत असतो. कल्याण आणि ठाकुर्ली शहरांना जोडणाऱ्या आणि नव्याने विकसित होणाऱ्या 90 फीट रस्त्यावरील या नव्या टोलेजंग इमारती देखील याच उपलब्ध निकषानुसार उभारण्यात आल्या आहेत. अशा टोलेजंग इमारतींचं जंगल हळूहळू या 90 फूट रस्त्यावरती जागोजागी वाढताना दिसू लागलं आहे. कल्याण डोंबिवली शहराच्या आतील रस्ते मात्र अगदीच कमी रुंदीचे आहेत. काही ठिकाणी ते 9 मीटर आहेत तर काही ठिकाणी मात्र 6 मीटरच आहेत. कल्याण डोंबिवलीत अगदी गल्ली बोळांमध्ये सुद्धा इमारती उभारण्यात आल्या आहेत. या गल्लीबोळातील इमारतींचा किंवा 6 मीटर अथवा 9 मीटर रस्त्यावरील जुन्या काळात उभा राहिलेल्या इमारतींचा पुनर्विकास करताना या कमी रुंदीच्या रस्ते आणि इमारतींच्या उंचीची बंधनं हा एक मोठा अडथळा ठरत आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट अर्थातच वास्तुविशारद संघटना कल्याण डोंबिवली विभाग यांनी हा उंचीचा निकष ठाणे महापालिकेच्या धर्तीवर अधोरेखित करावा अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
नमस्कार, माझे नाव केशव अरविंद चिकोडी आहे आणि मी डोंबिवली कल्याण परिसरामध्ये वास्तुविशारद म्हणून कार्यरत आहे. सध्या मी the Indian Institute of Architects Kalyan Dombivli सेंटरचा चेअरमन म्हणून कार्यरत आहे. आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना 8 तारखेला भेटायला गेलो होतो आणि आपल्या डोंबिवली कल्याण परिसरातील काही UDCPRशी निगडीत समस्या मांडायला त्यांच्याकडे गेलो होतो. त्या प्रामुख्याने दोन जे मुद्दे होते की incentive FSI over and above मिळण्याबाबत आणि 6 मीटर रुंद रस्त्यावरती 30 मीटर उंच इमारत हे जे दोन मुद्दे होते प्रामुख्याने, जे ठाण्या महानगरपालिकेमध्ये या सवलती ऑलरेडी आहेत त्याच धर्तीवरती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्येही लागू कराव्यात अशी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आग्रह केला होता आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्री महोदयांनी पण याला सकारात्मक प्रतिसाद दिला, तर त्याच्यामुळे आम्ही त्यांचे धन्यवाद म्हणतो. आता ह्या जर गोष्टी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आल्या तर त्याच्यामुळे ज्या जुन्या इमारती आहेत, छोट्या भूखंडांवरती जो redevelopment चा जो प्रश्न आहे तो मार्गी लागण्यामध्ये खूप मदत होईल आणि भविष्यामध्ये या इमारतींना काय म्हणतात त्याला, त्यांच्या पुनर्विकासाला चालना मिळेल. तर त्या अनुषंगाने हा लवकरात लवकर ठाणे महानगरपालिकेच्याच धर्तीवरती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये पण सिटी स्पेसिफिक जे गाईडलाईन्स आहेत त्या आणून महानगरपालिका क्षेत्रामध्ये पुनर्विकासाला चालना मिळावी ही आमची आग्रही भूमिका आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये 6 मीटर रुंद रस्त्यावरती 30 मीटर उंच इमारतींना परमिशन आहे, म्हणजे जवळपास 8 मजले बिल्डिंग, ग्राउंड प्लस 8 बिल्डिंगला परमिशन आहे. तर त्याच्यामुळे काय होतंय की तिकडे छोट्या भूखंड आहेत आणि जे काही पुनर्विकासाला आलेले प्रकल्प आहेत त्यांचा FSI consume व्हायला आणि हे प्रकल्प व्यवहार्य व्हायला मदत होतीये. तर त्याच अनुषंगाने आपल्याकडे पण कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये पण जर 6 मीटर रुंद रस्त्यावरती अशा 8 मजली इमारतीला जर परमिशन दिली गेली तर त्याच्यामुळे या पुनर्विकासाला खूप चालना मिळेल. त्याच प्रकारे तिथे अजून एक जी ठाणे महानगरपालिकेने सवलत आहे ती म्हणजे 9 मीटर रुंद रस्त्यांना 12 मीटर करून पूर्ण 70 मीटरची सवलत, म्हणजे जवळपास ग्राउंड प्लस 20 ते 22 मजली इमारत यासाठीच त्यांना परमिशन दिली गेलेली आहे. त्याच्यामुळे काय होईल की जे सिटी एरियामध्ये जे छोटे रोड्स आहेत ते मोठे होण्यासही मदत होईल, म्हणजे 9 मीटरचे रस्ते 12 मीटरही होतील आणि त्याचबरोबर ह्या सिटी सेंट्रिक एरियामध्ये आपल्याला उंच बिल्डिंग करून तिथे पण हे पुनर्विकास प्रकल्प व्यवहार्य करण्यास खूप मदत होईल. आता आपण एवढे मोठे प्रकल्प आणि उंच इमारती करणार तर त्याचबरोबर पार्किंगचा हा प्रश्न पण उद्भवणारच. पण पार्किंगसाठी जो UDCPR मध्ये रुल्स अँड रेग्युलेशन्स आहेत तर त्याच्याप्रमाणे जे पार्किंगचा नंबर ऑफ पार्किंग स्पेसेस जे देण्याची आवश्यकता आहे ते विकसकाला देणे बंधनकारक आहेच आहे आणि त्यामुळे त्याला आपल्या भूखंडामध्ये इमारतीचं प्लॅनिंग करताना पार्किंगच्या number of parking spaces जे येतील कमर्शियल अँड रेसिडेन्शियल याला युनिट्सना, तर ते त्याला देणं बंधनकारकच आहे.
डोंबिवली स्थानका परिसरात या अरुंद रस्त्यावर उभ्या 40 वर्ष जुन्या अनेक इमारती सध्या पुनर्विकासाच्या प्रतीक्षेत आहेत.
हा जो मोकळा भूखंड दिसत आहे, या भूखंडावरती 40 वर्ष जुनी नवरोहिणी सोसायटी उभी होती. आता ती जमीनदोस्त करण्यात आली आहे. धोकादायक अवस्थेत गेल्यामुळे तेथील रहिवाशांनी पुनर्विकासाचा निर्णय घेतला आणि ती आता एका बिल्डरला विकसित करण्यासाठी दिली आहे. 1500 रुपये प्रति स्क्वेअर फीट या दराने या नवरोहिणी सोसायटीतील सदस्यांना स्वतःच्या खिशातून पैसे टाकून ही इमारत आणि आपले घर नव्याने बांधावे लागणार आहे. आधी विकास आराखड्याप्रमाणे रस्ते रुंद करा, मगच पुनर्विकासाचा विचार करा, असं काही जागरूक नागरिकांचं म्हणणं आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा 1996 साली विकास आराखडा बनविण्यात आला. कायद्याप्रमाणे 20 वर्षात सदर आराखडा संपुष्टात येतो. आता रस्त्यांचं म्हटलं तर या विकास आराखड्याप्रमाणे जेवढे रस्ते नमूद आहेत त्या प्रमाणात ते रस्ते रुंद नाहीत. म्हणजे डीपीमध्ये जो 9 मीटरचा दाखवला आहे, 12 मीटरचा दाखवला आहे, 18 मीटरचा दाखवला आहे, त्या रुंदीत हे रस्ते नाहीत. त्यामुळे या टोलेजंग इमारती बांधताना कोणाची काळजी घेण्यात आली आहे तर विकसकांची आणि आर्किटेक्ट लोकांची. याच्यात सामान्य जनतेला काहीच फायदा नाही, रस्ते तसेच अरुंद राहणार आहेत. आज 90% महापालिका अनधिकृतरित्या विकसित झालेली आहे. जोपर्यंत ही अतिक्रमण दूर होत नाहीत रस्त्यावरची, तोपर्यंत रस्ते विकास आराखड्याप्रमाणे रुंद होत नाहीत. सरकारचं धोरण असं दिसतंय मला याच्यामध्ये की यांना विकास नकोय, यांना भकास करायचा आहे या महापालिकेचा. टोलेजंग इमारती उभारायच्या कॉन्क्रीटच्या, कारण पुरेसे रुंद रस्ते नाहीत, यांच्याकडे झाडं नाहीत, पार्किंगची समस्या तशीच राहणार आहे, रस्ते अरुंदच राहणार आहेत. मग हा विकास कोणाचा करता येते?
या सर्व गोष्टींकडे बघितलं असता तर यांना दाटीवाटीचं क्षेत्र निर्माण करायचं आहे. आज अनधिकृत बांधकामामुळे दाटीवाटीचं क्षेत्र ऑलरेडी निर्माण झालंय, त्यात या नव्याने भर टाकला जात आहे, दुसरं काही नाही याच्यामध्ये. जुन्या 80 सालच्या इमारतींचा पुनर्विकास करायचा आहे असं एक गोंडस नाव यांनी दिलंय, परंतु या 80च्या इमारती अधिकृत आहेत का? यांचा काय म्युनिसिपल रेकॉर्ड आहे? गाडगीळ फॉर्म्युल्याच्या नावाखाली या इमारती उभ्या राहिल्या, त्यांच्या बेकायदेशीर कोऑपरेटिव्ह सोसायटीज बनवण्यात आला, हे कोणी केले प्रकार? आणि याच्यामध्ये रहिवाशांना फायदा काय? त्या सगळ्यांचं पुनर्वसन होऊ शकणार आहे का? कारण मुळात FSI हा मंजुरीपेक्षा कितीतरी पटीने जास्त वापरलेला आहे, तो कसं काय ऍडजस्ट करणार आहात? काकोडकर समितीचा अहवाल जो प्रसिद्ध झाला त्यात डोंबिवली विभागामध्ये 80च्या दरम्यान 4 मजली 5 मजली अनधिकृत इमारती अस्तित्वात आली आणि त्यांच्या कोऑपरेटिव्ह सोसायट्या बनवल्या. आज त्यांनी किती FSI वापरला आहे? 4-4.5 FSI वापरलेला आहे. यांचं पुनर्वसन पुनर्विकासात करणार कसं ते तरी सांगा आम्हाला.